फुले, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडा, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले माणिकरावजी ठाकरे साहेब, मेघा रेड्डीजी, नितीन रेड्डीजी, विजयकुमारजी बंका बरगडे, अभय पाटील, के.टी. जाधव साहेब, दीपकजी फिसके, जासूदकर साहेब, दीपक काका गावंडे, श्याम पाटीलजी, सुरेश पैलवानजी, तुळशीराम काका, गणेशजी रोकडे, राजेंद्र सिंग चव्हाण, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या भागातील वडीलधारी मंडळी, युवक मित्र मंडळी, बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं या भागातील, या परिसरातील सर्वसामान्य जनता या ठिकाणी आली, त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्व बांधवाचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांचं सहकार्य, मतदान रूपी आशीर्वाद मला मिळाला, त्याबद्दल आपल्या या भागातील तमाम जनतेचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्र, आपल्या सर्वांना माहित आहे, या दिग्रसकर जनतेनं भरपूर प्रेम यापूर्वी सुद्धा दिला आणि मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा दिलेला. मित्र, आपण या दिग्रस शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाला या ठिकाणी राहतो. आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, आपल्या भागामध्ये अनेक कामं झाली पाहिजे, ही प्रामाणिक इच्छा आपल्या सर्वांची असते. आणि लोकसभेच्या माध्यमातून आपल्या आशीर्वादानं या भागाचा लोकसभेचा खासदार या झाल्या नात्यानं या भागात विकासाची गंगा sanjay deshmukh आणि माणिकराव ठाकरे आणल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. शेवटी 20 वर्षाच्या कार्यकाळात काय मिळालं, काय नाही मिळालं हे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्यानं या ठिकाणी पाहिलेलं आहे. प्रचंड भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात आले नाही. या ठिकाणी काही मंडळी गुन्हेगारी लोकांच्या प्रवृत्तीचे लोक घेऊन या ठिकाणी प्रचार आणि प्रसार करत आहे. मित्र, हे दिग्रस शहर अतिशय शांतप्रिय शहर आहे आणि या शांतप्रिय शहरामध्ये विकास झाला पाहिजे ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. मित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. संजय देशमुखला एकच मतदान देण्याचा अधिकार, तर या ठिकाणी बसलेल्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा एक मतदान देण्याचा अधिकार, तर अदानी अंबानी सुद्धा एकच मतदान अधिकार आहे या ठिकाणी दिलेला आहे. मित्र, या मतदान रूपी आशीर्वाद देण्याच्या बाबतीत तुम्ही विचारपूर्वक निरीक्षण करणं अतिशय गरजेचं आहे. कोणताही मनुष्य असो, त्याचं चारित्र्य चांगलं असलं पाहिजे, चारित्र्यवान कोणताही नेता असला पाहिजे. कारण कोणताही नेता भेटल्यानंतर आपण घरात नेतो, त्याला चहा पाणी करतो, सर्व गोष्टी करतो. शेवटी आपण कसं वागलो पाहिजे, कसं राहिलो पाहिजे हे ज्या माणसाला भान समजत नाही, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव आपल्या भागाचं कधी होऊ शकत नाही. काय झालं, आपल्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, या ठिकाणी तरुण बेरोजगारांना काम नाही. विकासाच्या बाबतीत तुम्ही एवढ्या थापा मारता, आज नगरपालिकेची काय परिस्थिती आहे? अरे मी आमदार असताना रोजच्या रोज पाणी देत होतो, आज 8-8 दिवसाला या ठिकाणी पाणी मिळत नाही. अनेक या ठिकाणी पाईपलाईनच्या योजना झाल्या, आज या ठिकाणचे रस्ते नीट नाही, नाल्या नाही, कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी. आणि आमच्या गरीब आणि सामान्य माणसावर भरमसाठ टॅक्स या ठिकाणी या नगरपालिकेच्या माध्यमातून, कारण ज्या ठिकाणी या बिल्डिंगा उभा केल्या त्याचा कर जर भरायचा असेल तर तुमच्या आमच्या सर्वसामान्य जनतेच्या खिशातून त्या ठिकाणी पैसा जाते. मित्रो, एवढं सांगू इच्छितो की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत माणिकराव ठाकरे यांची निशाणी पंजा आहे आणि 1 नंबरवर आहे. 2 नंबरच्या माणसाला 2 नंबरचं वोट द्यायचं नाही आहे, 1 नंबरच्या माणसाला आपल्याला 1 नंबरचं वोट करायचं आहे. मित्रो, आपल्या सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी माणिकराव भाऊ राहू द्या. तुम्ही आम्ही अनेक वेळा भाषण केली, आपण अनेक वेळा बोललो. आता आपल्याला माणिकराव भाऊ यांचं ऐकायचं आहे. 10 वाजेपर्यंत 5 सभा आपल्याला घ्यायच्या आहे, म्हणून मी जास्त न बोलता या ठिकाणी पंजा या निशाणी समोरचं बटन दाबायचं आहे. एवढंच 20 तारखेला लक्षात घ्यायचं आहे. काही लोकांजवळ माल खूप झालेला आहे. 20 वर्ष सीधा वाटप कधी करता आला नाही, आताच का आला? कारण आता तुम्ही घेरल्या गेलेला आहे म्हणून तुम्ही आमिष लोकांना दाखवत आहे, परंतु जनता हुशार आहे, जनतेला सर्व समजते आणि जनता या 20 तारखेला मतदान रूपी आशीर्वाद माणिकराव भाऊ यांच्या पाठीमागे राहू द्या, अशी कळकळीची विनंती आपल्या सर्व दिग्रसवासियांना मी या ठिकाणी करतो. आणि निश्चितपणे आजपर्यंत तुम्ही माझा कधी शब्द पडू दिला नाही, यावेळेस सुद्धा माणिकराव भाऊ यांच्या पाठीमागे आपण सर्व जनता या ठिकाणी उभी राहावी आणि त्यांना आशीर्वाद द्यावा, एवढीच विनंती करून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.